वर्ष झालं तुम्ही या ठिकाणी?
साधारणतः आमची आपल्या जे गावामध्ये आहे 25 वर्षापासून आपल्या गावामध्ये आई बसण्याची प्रथा आहे आणि ही देव ज्योत जी आहे समजा ते गेल्या दुसरं वर्ष ज्योत आमचं चालू आहे.
तर 25 वर्ष झालं त्या ठिकाणी आईची या ठिकाणी घटस्थापना करून मोठ्या प्रमाणात नवरात्र महोत्सव साजरा करतात आणि गेली 2-4 वर्ष झालं ते ज्योत या ठिकाणी तुळजापूरून घेऊन येतात. तर या मागचा नेमका उद्देश काय?
असंच आम्ही ज्या टायमाला अगोदर आमच्या गावामध्ये आई वगैरे बसत नव्हते, कालांतराने काय झालं समजा जे जुने आराधी मंडळ असेल त्यांनी 25 वर्षापूर्वी आई बसवली. नंतर ते थोडेफार साधारणतः 10-5 माणसं जमा व्हायचे. आता या कालावधीमध्ये साधारण 100-200 माणसं जमा होतात. तरुण मंडळीने असा विचार केला की आपण जे आहे समजा आपण आपल्या गावात आई बसवतात, पण आपण ज्योत आणण्यासाठी जाणं गरजेचं आहे. तर तरुण मंडळाने विचार करून गेल्या 2 वर्षापासून आपल्या गावामध्ये जे आहे ते ज्योत आणण्याची प्रथा चालू आहे. त्याच्या मागचा उद्देश आहे समजा की आपली जी तुळजाभवानी माता जी आहे ते सर्वांना पावणारी अशी माता आहे आणि ती महाराष्ट्रातली कुलदैवत असल्यामुळे आपण त्या ठिकाणी ज्योत आणल्या जातो. त्या ज्योत आणल्यापासून आमच्या गावाची प्रगती झालेली आहे. म्हणजे प्रगती सांगण्याचा उद्देश असा आहे की भरभराटी गावाची झालेली आहे. सुख दुःख समजा काही कमी प्रमाण झालेले आहे आमच्या गावात.
तर मी लक्ष्मण काठोडे, कॅमेरामन ओम मोरेसह माजलगाव.